नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
अल्पवयीन मुलीशी जबरदस्तीचे प्रकार, शिरोलीतील युवकावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हा दाखल. इचलकरंजी येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात एका अल्पवयीन मुलीशी असभ्य व जबरदस्तीच्या प्रकरणातील शिरोली येथील 19 वर्ष युवकाविरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पीडित मुलीच्या फिर्यादीवरून संबंधित आरोपीविरुद्ध POCSO ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार, जानेवारी 2025 ते 23 जुलै 2025 दरम्यान पीडित मुलीच्या राहत्या घरात सदर आरोपीने तिच्या पालकांच्या अनुपस्थितीत जबरदस्तीचा प्रकार केल्याचे तक्रारीत नमूद आहे. तसेच तिचे फोटो काढून सोशल मीडियावर प्रसारित करण्याची धमकीचे दिलेली तक्रारही नमूद केली आहे. या प्रकरणात आरोपीने पीडितेचा पाठलाग करत वारंवार तिच्या भावना व सुरक्षिततेशी खेळ केल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पोलीस नाईक कांबळे यांनी फिर्याद नोंदवली असून आरोपीस तात्काळ अटक होण्याची शक्यता आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.